आज लोकनेते दि. बा. पाटील साहेबांचा स्मृतिदिन आहे. माझे ज्येष्ठ सहकारी दशरथ भाऊ भगत आणि त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठा उत्साहात कार्यक्रम होतोय. या तिन्ही प्रभागांमध्ये आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, त्यांना छत्री वाटप करून सन्मान होतोय. तसंच जे विद्यार्थी आहेत एस एस सी आणि एच एस सी त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आणि एक आनंदाची गोष्ट आहे की त्यांना मार्गदर्शन करण्याचा सुद्धा या ठिकाणी शिबिर झालेलं आहे. मी नक्कीच आज माननीय प्रधानमंत्री साहेबांचा धन्यवाद करतो की त्यांनी नवी मुंबईचं विमानतळाची पायाभरणी केली आणि लवकर पुढच्या दोन महिन्यामध्ये देशाला समर्पण या ठिकाणी होणार आहे, अर्पण होणार आहे आणि त्याचं नाम लोकनेते दि. बा. पाटील असावं. हा जो संघर्ष इथल्या सर्वच जनतेने केला, याच्यामध्ये काय फक्त प्रकल्पग्रस्त ना अमुकच समाज तमुक समाज नाही, संपूर्ण नवी मुंबईकरांनी या ठिकाणी त्याचं योगदान दिलं आणि याचा आम्हाला अभिमान आहे की त्यांचं नाव लवकरच या ठिकाणी देण्यात येईल.
प्रथम देशातील शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे नेतृत्व दिवंगत दि. बा. पाटील साहेबांना स्मरण आणि कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या स्मृतिदिनी आज आम्ही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दि. बा. पाटील साहेब हे देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे नेते आहेत आणि दि. बा. पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला लागलेल्या ती घोषणा बाकी आहे आणि हे जे नामकरण आहे दि. बा. पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागणं हा देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा गौरव आहे, त्यांचा सन्मान आहे, त्यांच्या अधीन त्यांची त्यांची प्रतिष्ठा आहे. राहिला नामकरण उशिरा काय होतोय, आमचा विश्वास आहे सरकारवर, पूर्ण विश्वास आहे की लवकरच हा याचा उद्घाटन आहे, म्हणजे उद्घाटनाच्या वेळी तर त्याच्या अगोदर ही नामकरणाची घोषणा झालेलीच आहे, ते नामकरणाची पाटी आणि घोषणा लवकरच लागेल असा आम्ही आशावादी आहोत आणि आम्हाला विश्वास आहे. आणि ह्या दिनानिमित्त आज आम्ही विविध रॅली, विविध उपक्रम, विविध सामाजिक उपक्रम केलेले आहे, जेणेकरून दि. बा. पाटील साहेबांचे विचार आहेत ते विचार सतत लोकांच्या प्रेरणा मिळाली, लोकांना प्रेरणा मिळावी, लोकांना बळ मिळावं म्हणून ही जी त्यांची स्मृती त्या निमित्ताने आम्ही जागृत करतो.